यांच्या घरी संगीता गुढीपाडव्यासाठी लागणारा फुलांचा हार बनवत असते, परंतु या कामामध्ये तिचं कुठेच लक्ष लागत नसतं. बिचारी सारखी कलाचा विचार करत असते. इतक्या दिनकरराव तिथे येतात. दिनकरराव समोर खुर्चीवरती बसतात, परंतु संगीताचं लक्ष नाही हे त्यांनाही समजलेलं असतं. दिनकरराव बघून ओळखतात आणि शांतपणे आपली यादी तयार करायला घेतात. त्यानंतर संगीताला म्हणतात की हे बघ संगे, अगं जरा चेक कर एकदा, काही राहिले की नाही खात्री करून घे बरं. संगीताचं लक्ष दिनकररावांच्या बोलण्याकडे नसतं, ती सारखी विचारातच असते. दिनकरराव पुन्हा म्हणतात की संगे अगं काय झालं, मी तुला काय विचारतोय, अगं तू किती विचार करशील, असा विचार करून एक दिवस डोकं फुटल तुझं. अगं हे बघ, गुढीपाडव्याचा सण आहे, पहिला नववर्षाचा पहिला सण आहे, हे दिवसही आनंदात जाईल. संगीता म्हणते की हो, तुम्ही अगदी खरं बोलतात. नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि माझ्या लेकीच्या आयुष्यातील हा नवीन वर्षाचा पहिला दिवस कसा असेल. तेव्हा मात्र दिनकर म्हणतो की अगं चांगलंच जाईल, सकारात्मक विचाराने सर्व गोष्टींकडे एकदा तू बघ ना. हे बघ, चांदेकरांच्या घरात सुद्धा या नवीन वर्षाची सुरुवात अगदी दणक्यातच होईल बघ. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, आपल्या कलाच्या आयुष्यामध्ये हे नवीन वर्ष मात्र खूपच आनंद घेऊन येईल. आई अंबाबाईच्या कृपेने सर्व काही ठीक होईल, अगं तू काळजी नको करू. तेव्हा संगीता म्हणते की खरंच असं होईल का? तेव्हा दिनकरराव म्हणतात हो अगं संगे, काळजी नको करू, होईल नक्की. संगीताचा चेहरा खुलतो.